नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आज तुम्हाला सांगते गायुराणी कुठं आहे, काय आहे. तर त्याच्या आधी ना तुम्हाला दाखवते, एक मिनिट. झोपले, पप्पा गेले आणि कुठं झोपले ते खरं आहे ते सांगणार आहे. बेडवरनं मी स्वयंपाक करत होते, तर थोडंसं कंगा करून घेते, म्हणजे मला आता अशी म्हणजे टांगते वर, दुसरं काय नाही, कंगाच फिरवते नुसती. तर बेडवर झोपलेली ती सोनू पिलू उठली. त्यांचा थोडाफार तरी हल्लागुल्ला असणार की म्हणजे दादू मेरी बॉटल भर दे, मम्मा मेरी टिफिन, मम्मा खाना बनाविये. तर त्यात थोडी उठती, उठली का नाही त्याला पाहिजे पप्पा तरी मम्मी तरी. तर पप्पा गेले तर सुरू सकाळी मारते, म्हणजे जायला लागतं ना सकाळी सकाळी. उठली आणि मी कणिक मळत होती, तर पीठ ठेवलेलं मळायला, मी त्याच्या हे फेकून येते थोडंसं, केस निघालेत ना माझे. तर चला तुम्हाला दाखवत दाखवत बोलते. तर पप्पा गेले कुठं ह्याला ड्युटीवर. तर गायू ही बेडरूमला आहे. हे बघा, ही किचन आहे, हॉल आहे, तिचे बेडरूम आहे. नाही ना, हे तर बेडरूम. हे बघा, सगळं नेऊन ठेवलेलं आहे तसं. आणि आता गायू राणी कुठं आहे? माझा पिल्लू. हे बघा, इकडं जमीन आणि तिला हातरून दिलं आणि हातावर आत्ता काढले, म्हणजे जेवण बनवण्यासाठी. अशी करते गाई, तुम्ही सांगा. तशी उठली ना, मम्मा हाता देतो. पप्पाला हुडाकलं, पप्पा गावले नाही. पापा पापा केलं तर सोनू पिलू बोलले, पापा ड्युटी गए है. तर मम्मा हाता दे दो, अशी वरडली. मग इथं बघा, सगळं जेवणाचं मी इथंच ठेवलेलं आहे. त्यांना टिफिन दिलं बनवून, तसंच वांग्याची भाजी बनवली, तुम्हाला दाखवते बोलत बोलत तसं सगळं. तर हे बघा, इथं हे आहे ना, मी चहा पेले, त्याच्यात दही होती, तुमच्या जावांना दिली. साखर बघा कशी ठेवली. माझे बिस्किट ह्याच्यात आता करून.
मुलं जर शाळेत गेली ना, करमतच नाहीत. तर चपात्या वगैरे जादा भरून बनवून घेतले तशा. आणि ही दिलवालं हे आहे बाउल्स, त्याच्यामध्ये आता वांग्याची भाजी सुक्की बनवलेली, बिना पाण्याचीच बनवते, तुम्हाला पण माहीत आहे. तर गायुराणी झोपलेली आहे. आवाज मी परत देत आहे, कारण का आवाज खूप ऐका येत नव्हता तुम्हाला, म्हणून मी परत आवाज देते. सुकी भाजी बनवलेली आहे. गायूबद्दल हळूच बोललेली, फॅन कूलरमुळं आवाज येत नव्हता. तर चला, बाउल्समध्ये काढून घेते.
भाजी अशी काढून घेतली टेस्टी टेस्टी. तर आता आपण जायचे किचनमध्ये. सुक्की बनवलेली वांग्याची भाजी आहे. तर चला किचनमध्ये या. किचनमध्ये आता नेते साखरचं डबा, चपातीचं हॉटपॉट. तर हा प्लाझो मी स्वतः शिवलेला आहे कळीचा. तर कसा वाटतोय? वाटतोय का? पांढऱ्या कलरचा आहे. तर असा आहे, खूप घोळ आहे. आणि चला आता किचन पुसूया. खूप घोळ आहे बरं का प्लाझोला. आणि आता किचन फटाफट फटाफट पुसते, घासते परत. पहिलं पुसून घेते नॉर्मल. आता पुसून घेऊया. गायुराणी उठली की परत हाता हाता चाड्या तर खूप असतात पप्पाला आणि लय म्हणजे लय. तर आता चपातीवर झाकली मी आणि ही ढक्कन आहे आणि डाळ भरूया थोडीशी. मुगाची डाळ आणलेली गाईला लागती ना खिचडी वगैरे बनवायला. तिच्या चुपचाप भेट, त्यामुळं की डाळ थोडीशी सांडली. मुगाची डाळ भरते डब्यात, तर ठेवून टाकूया आता. आणि एवढी पडदेशीन तर नीट केले, निवडलेलीच आहे. आता पुसून झालेलं आहे इकडच्या साईडचं किचन. तर आता हे थोडासा डबा भरून घेऊया. पुराणा डबा आहे आणि ही 10 किलोची पिशवी आहे. हे जी पिठाची, गव्हाची पीठ आहे, गव्हाचं पीठ. तर ह्या पिठामध्ये म्हणजे डब्यात, हे डब्याला थोडंसं पातळ झालेला आहे डबा हा. तर ह्याच्यात ऑलरेडी पीठ होतं म्हणून ह्याच्यात भरते मी. तर चला, जे वाचलेलं पीठ आहे आता भरलंय डबा, चाळण ठेवू आणि डब्याला जा जिथं होता तिथं डबा ठेवूया. आणि जेवढं वाचलेलं पीठ आहे ना डेली यूज करण्यासाठी बांधून ठेवू. आता मी कणिक मळते त्यावेळी त्यातलंच घ्यायचं. तर चला इथलं पण झाडू थोडंसं मारून घेऊया, कपड्यानंच घेते. हां आजो. तर ही इथं मी साफसफाई केली. आता पोछा लावताना सगळं लावायचं, झाडून घेतली.
एवढी तर कामं झाली आणि झोपलंय कार्टून माझं बारकं. आणि हे बघा TV वगैरे असं आहे, झाकलेलं आहे तरी पण सॉफ्ट कपडा घेतलाय मी तसा, तो थोडं वर करते. आता ह्या नमकीन काढून बॉक्समधला ठेवला, तीन चार क्वालिटीचं काढते, ती जी मागते ना ती देते. मग सगळ्या भरणीच भरलेला आहे, त्याला पण भरायचं आहे. मग त्यासाठी हा लिंबू वगैरे काय करणार, किशोर शांतच बसत नाही. आता थोडंसं ना टीव्हीला पुसून घेऊ. माझी TV ना 2013ची आहे. LCD होती, LED मी कन्वर्ट करून घेतलेला आहे. आणि तेव्हापासून बघा आजपर्यंत कधी दुरुस्तीला नाही. आणि जी पण येतात ना कधी घेतली बोलतेत, कारण ह्याच्यावर म्हणजे कसला डाग नाही. आणि काय म्हणते ती बड्डेला कोण आलं, मुलं आली कधी अधूनमधून ती विचारते, आणि कोण ताई आल्या त्या पण विचारते की ताई तुम्ही कधी घेतली TV, कुठून घेतली? पण नाही, मी सांगते 13ला, 2013ला घेतलेली आहे. तेव्हापासून बघा आपली TV अशीच क्लीन आहे, एक डाग नाही काय नाही.
तर टीव्ही पण पुसून घेतली आपण. बाकीचं पण नवीन सेटअप बॉक्स वगैरे बसवले ना आपण, त्यामुळे गाई झोपली तर बरं वाटतं. हे पण मी बनवलेलं फर्स्ट टाइम हे शिकले 2013 मध्येच कोर्समध्ये आलेली, त्यावेळेस ही टीव्ही पण घेतलेली, त्याच्यावर हा कवर बनवला होता. आणि ह्यो 2014 मध्ये हा बनवला आहे. म्हणजे खूप असे बनवलेले आहेत. तर झाकून ठेवते तसे मी तसे. काय करायचं सांगा. हे जेव्हा आपलं पॅकिंग झालं ना त्याच्यामध्ये हे निघलेलं आहे. काय करायचं आपण सांगा. चावतं लगेच, मला ॲलर्जी आहे खूप. अशीच असते बघा माझी धावपळ. आता उठच तवर उठली की झालं, बिलकुल नाही. आम्ही हा रिमोट चालवतो, आत्ताची नवीन आहे हा रिमोट. हा चकोपाय पण काढून घेतलाय बघा तिच्यासाठी बॉक्समधनं आत्ताशी फोडलेला आहे पिलू सोनूने. आज बघा असंच आहे चकोपाय म्हटलं ती अशी गाईला, म्हणजे आता ती कुठलं पाहिजे ती खाणार, त्यासाठी ना काढून ठेवते, परत ती चिडचिड करून म्हणून तिला बसवायचं. चिडचिड कधीच करत नाही. हा बघा ह्यो मी लावला का नाही सेम हित पहिल्यांदा तिथला आहे, तर हा नवीन आहे. ह्याच्यातला बघा हे काढून टाकलं तिने कालच. आणि मला वाटलं काहीतरी असेल बटन म्हणून मी भरून टाकलं, ते पप्पा म्हणले जाऊ दे जुनं आहे. तर हे बटन मी ही लपवते, चालू केलं ना मग मी रिमोट देतो ना मग चेंज करून का, तिला चेहऱ्यात आला ना चेंज करायचं तिचं आवड, मग बसते दाबत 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 बसते आणि मग त्याच बोटाने हे काढते. मग ह्याला लपवून ठेवायचं, मेन आहे त्याला लपवायचं म्हणून. आणि हा टीव्ही ऑन करायचा हा सेटअप बॉक्सचा आहे. लय आगाव लय. तर चला आता अजून झोपलंय इकडं अशी झालेत सगळे. हे बघ ही आपली गायची बघा, ही राणी साहेबा. गाईची राणी. अरे बापरे, तुम्हाला दाखवलं नाही नव्हता. हे असं आहे, हे असं इकडच्या साईडला केलंय, तिकडं ती ठेवलंय, मी तिकडे गेली तुम्हाला दाखवलं नाही. गाईची राणी साहेबा बघा ही कोपऱ्यात ही तिथं उभं राहते. तर मी पुसायला लागली आणि तुम्हाला मला वाटलं दिसत असेल.
राणी झोपले आता, ठीक आहे, तिला उठवते मी. आणि काय करणार आता, कामाला लागते हळूहळू हळू. घरात सगळे तसेच पडले कामं. आणि हा रात्री घुमर काढला तर पप्पाला जाऊन मला चाड्या लावती, पप्पा मेरा घूमर मम्मा ने निकाल दिया, आतला कलर असा आहे, बाहेरला असा आहे. पप्पा मेरा मम्मी ने घूमर क्यों निकाला, मेरे को कितना गंदा कपडा पहना है. म्हणजे ती ह्याला बंडीला घातली ना, त्याला वाटतंय मला गंदा कपडा मम्मीने घातला. हां, बेडरूम पण आता साफ केलेला आहे असं. इथं झोपले सोना माझा, ठीक आहे. हे बघू शकता, हे पिलो आहे त्याचा छोटासा, तरी घेत नाही आता. हाता ते घातलं की हातामागं लय शांत झोपले. काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.